जालना शहरातील मस्तगड येथील महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा आमदार अर्जुन खोतकर यांच्या पाठपुराव्यामुळे उभारला. राजपूत समाज संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष खुशालसिंह ठाकूर. आज दिनांक 6 मार्च रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मस्तगड येथील महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा आमदार अर्जुन खोतकर यांच्या पाठपुराव्यामुळे उभारला असल्याची प्रतिक्रिया राजपूत समाज संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष खुशालसिंह ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जालना शहरातील मस्तगड येथील महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळाचा ठराव राजपूत समाज संघटनेचे जालना जिल्हा अध्यक्ष खुशाल सिंग ठाकूर जालना नगरपालिकेत उपनगराध्यक्ष असताना, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर असताना एकमतानं ठराव पास करण्यात आला. 2017 आणि 2018मध्ये माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी नगरपालिकेच्या मार्फत महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळ्याचे फाउंडेशनचं काम करण्यात आलंय. 2025मध्ये आमदार अर्जुन खोतकर यांनी राजपूत समाजाच्या मागे उभारून प्रत्येक ठिकाणी पाठबळ दिले. आमदार अर्जुन खोतकर यांनी मदत केलेली आहे. जालना शहरातील मस्तगड येथील महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा अनावरण आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते संपन्न झाले. राजपूत समाज संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष खुशाल सिंग ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. यावेळी महाराणा प्रताप पुतळा समितीचे अध्यक्ष लखनसिंग ठाकूर, महाराणा पुतळा समितीचे सचिव सचिन बुंदिले, महाराणा पुतळा समितीचे सदस्य शक्तिसिंग राजपूत, महाराणा पुतळा समितीचे सदस्य देवेंद्र बुंदिले व मनोज देवरे आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, मस्तगड येथील महाराणा प्रताप यांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. एकीकडे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे देखील श्रेय घेत आहे, तर दुसरीकडे स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर हे देखील श्रेय घेत आहे. तर आपण एक ज्येष्ठ समाजाचे ज्येष्ठ नागरिक, समाजाचे नेते म्हणून आपण काय सांगणार आहे?
हिंदू सूर्य वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचा अनावरणचा ठराव 2005मध्ये मी नगरपालिकाचा उपाध्यक्ष असताना आणि श्री भास्कररावजी आंबेकर अध्यक्ष असताना त्याचा ठराव एकमताने पास केलेला आहे. तेव्हापासून जे हलचल आणि जे चळवळ चालू केलेली आहे सकल राजपूत समाज आणि क्षत्रिय राजपूत समाजाचे सगळे कार्यकर्त्यांनी आणि ते करत करत आता डेव्हलपमेंट करता करता मग 2018मध्ये, 17मध्ये, 18मध्ये माननीय आमदार कैलासजी गोरंट्याल आणि नगर अध्यक्ष यांच्या सहयोगाने महाराणा प्रतापच्या अश्वारूढ पुतळा फाउंडेशनचा खर्च नगरपालिकातर्फे करण्यात आला आहे. त्यांची मदतमुळे हा फाउंडेशन अश्वारूढ पुतळ्याचा तयार झालेला आहे. त्यांनी भरपूर सहयोग दिलेला आहे. त्याच्यानंतर आता 2025मध्ये माननीय लोकप्रिय आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांनी सकल राजपूत समाजाच्या पाठीमागं राहून, संपूर्ण वेळ देऊन, वेळोवेळी प्रशासन करून आम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटची, ऑफिसेसची जे काही NOC असतात, त्यांनी स्वतःहून प्रशासन करून आम्हाला पूर्ण NOC वगैरे देऊन आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. त्याप्रमाणे सगळं झाल्यानंतर 28 फरवरी 2025ला अश्वारूढ महाराणा प्रतापच्या पूर्ण पुतळ्याचा अनावरण 28/2, ज्या दिवशी महाराणा प्रतापचा राज्याभिषेक होता त्या दिवशीचा प्रसंग साधून माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते पुतळ्याचा अनावरण झालेला आहे. आम्ही राजपूत समाजातर्फे व महाराणा प्रताप पुतळा समितीचे सगळं अध्यक्ष, सचिव, सदस्य आणि सकल त्यांची जी टीम आहे, मी समाजातर्फे सर्व ह्या लोकांचा मनपूर्वक सहयोगाबद्दल आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.